नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. मित्रांनो, बातमी आहे महाराष्ट्र शासनाचा मोठा निर्णय, कर्मचाऱ्यांच्या चार मागण्या मान्य, शासन निर्णय निर्गमित, दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण असून स्पष्टीकरण अत्यंत महत्त्वाचे असल्यामुळे आपण स्पष्टीकरण करत आहोत. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्या मान्य, राज्य शासनाकडून लाभ प्रकरणी मार्गी लागले. कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यासाठी सामान्य प्रशासन विभागाचा निर्णय निर्गमित. तर या शासन निर्णयाने कर्मचाऱ्याला मिळाला दिलासा. चला तर पाहूया प्रलंबित मागणीच्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून शासन निर्णयाचे सविस्तर स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे सविस्तर स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण माहिती. महाराष्ट्र राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांची पदोन्नती, अशाश्वत प्रगती योजना, निवृत्तीविषयक लाभ प्रकरणे मार्गी लावणे बाबत विशेष मोहीम राबवण्याच्या संदर्भात शासनाने कार्य हाती घेतले आहे आणि याच संदर्भात राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागामार्फत दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्णय निर्गमित करण्यात आला आणि या शासन निर्णयानुसार पुढील प्रकारची माहिती देण्यात आली आहे. राज्य अधिकारी कर्मचाऱ्याने केलेल्या गुन्ह्याबद्दल महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशी नुसार शिस्तभंगाची कारवाई केली जाते, परंतु सदर प्रकरणे मार्गी लागण्याकरता बराच कालावधी लागतो. त्यामुळे परिणामी सदर कर्मचाऱ्यांना सेवाविषयक आणि आर्थिक लाभ प्राप्त होत नाही. यामध्ये प्राप्त न होणारे मुख्य मुद्दे म्हणजे पदोन्नती, अशाश्वत प्र-, प्रगती योजना, निवृत्तीविषयक लाभ हे प्रकरणे प्रलंबित राहतात आणि या करिताच महाराष्ट्र शासनाने ही बाब विचाराधीन असल्यामुळे शासनाने सदर शासन निर्णयानुसार विशेष मोहीम राबवण्यात येत असून ती मोहीम राबवण्यासाठी महत्त्वाचे पाऊल सरकारने उचलले आहे आणि सदर शिस्तभंग विषयक प्रकरणे अति जलद गतीने सर्व प्रकरणाचा आणि कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्याचा निपटारा करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. यामध्ये राज्य सरकारी कर्मचारी अधिकारी यांच्या प्रलंबित असणारे प्रकरणे मार्गी लावण्याचे निर्देश देण्यात आले आहे. सदरची प्रकरणे हे मार्गी लावण्यासाठी विशिष्ट कालावधी सुद्धा दिला आहे. तर सदर प्रकरणे हे माहे जून दोन हजार पंचवीस पूर्वी पूर्ण करण्याचे निर्देश शासनाने देण्यात आले आहेत आणि शासनाने दिले आहेत. यामध्ये सादरकर्ता अधिकारी सहकार्य करीत नाही, तसेच चौकशी अहवाल प्राप्त झाल्याशिवाय पुढील कार्यवाही करण्यात आलेली नाही, तसेच चौकशी करिता कागदपत्रे उपलब्ध करून दिली जात नाही, तसेच अंतिम निर्णय करिता प्रलंबित असणारी प्रकरणे निकाली काढण्यासाठी पाठपुरावा आणि न्यायालयीन प्रकरणाचा आढावा अशा प्रकारची प्रकरणे मार्गी लावण्याचे निर्देश न्यायालयाच्या आदेशानुसार शासनास प्राप्त झाल्यामुळे शासनाने हे मार्ग मोकळे केले आहेत आणि त्या संदर्भात शासन निर्णय सुद्धा निर्गमित केला आहे. आणि या संदर्भातील विशेष मोहीम दरवर्षी जून महिन्यामध्ये राबवण्यात येणार आहेत आणि जून महिन्यापर्यंत प्रलंबित असणारे प्रश्न सोडवण्यात येणार आहेत. दरवर्षीची मोहीम आहे. तसेच या अहवालाच्या संदर्भातील विशेष बाब म्हणजे प्रलंबित प्रकरणाची संख्याचा आढावा घेऊन पुढील कार्यवाही करण्यासाठी आलेल्या प्रकरणाची संख्या आणि या मुद्द्याच्या आधारे सदर सरकारी सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. कारण अनेक प्रकरणे प्रलंबित आहे आणि त्या प्रकरणामुळे कर्मचाऱ्यांना लाभ मिळत नाही. ते चार लाभ प्राप्त करण्यासाठी शासनाने सामान्य प्रशासन विभागामार्फत जो शासन निर्णय निर्गमित केला तो हाच निर्णय आहे. हा निर्णय आपण महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर पाहू शकता आणि तेथेही सुद्धा याची माहिती देण्यात आली आहे आणि येथेही सुद्धा मी पेस्ट करून दिला आहे आणि स्क्रॉल करून आपणास दाखवला आहे. करिता Active Education YouTube चॅनलने अत्यंत महत्त्वाच्या व्हिडिओची माहिती तो हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you very much.